राज्यातील 288 विधानसभा मतदारसंघात मतदान पार पडत असून कोपरगाव विधानसभा मतदारसंघातही सकाळपासूनच मतदारांनी घराबाहेर पडत मतदान केंद्राबाहेर रांगाच रांगा लावत मोठी गर्दी करत लोकशाही बळकट करण्यासाठी त्यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. यावेळी सर्वांसह नवमतदारांमध्ये मोठा उत्साह पाहावयास मिळाला आहे. निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दिलेल्या माहितीनुसार आज दुपारी 1 वाजेपर्यंत कोपरगाव मतदारसंघात 2,89,656 मतदारांपैकी 58,380 पुरुष तर 48,670 महिला तर तृतीयपंथीय 1 अशा 1,07,051 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला असून कोपरगाव विधानसभा मतदारसंघात 1 वाजेपर्यंत 36.96% इतके मतदान झाले आहे. यावेळी परमपूज्य रमेश गिरीजी महाराज, आमदार आशुतोष काळे, माजी आमदार अशोक काळे, पुष्पाताई काळे, चैताली काळे, अभिषेक काळे या काळे परिवाराने माहेगाव देशमुख येथील मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला आहे. तर माई कोल्हे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, बिपिनदादा कोल्हे, विवेक कोल्हे, रेणुका कोल्हे, ईशान कोल्हे, नितीनदादा कोल्हे, कलावतीताई कोल्हे, अमित कोल्हे, मनाली कोल्हे, सुमित कोल्हे यांनी कोल्हे वस्ती येसगाव येथील केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. तर महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप वरपे, संगीता वरपे, समीर वरपे, समीक्षा वरपे, त्यांच्या आई प्रमिला वरपे व वडील गोरक्षनाथ वरपे यांनी देखील कोपरगाव शहरातील कन्या विद्या मंदिर या मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला आहे. तर अपक्ष उमेदवार संजय काळे व सौ काळे यांनी नवचारी संवत्सर येथील मतदान केंद्रावर आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. कोपरगाव विधानसभेच्या एका जागेसाठी 12 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असून या सर्व उमेदवारांचं भवितव्य आज मतपेटीत बंद होणार आहे. मतदानाची प्रक्रिया 6 वाजेपर्यंत चालणार आहे. तर निवडणुकीचे निकाल हे 23 नोव्हेंबर रोजी लागणार आहे. त्यामुळे राज्यात महायुती की महाविकास आघाडी बाजी मारणार हे या दिवशी स्पष्ट होणार आहे. राज्यात गेल्या महिन्याभरापासून राज्यात प्रचाराचा धुराळा उडला होता. प्रचार संपल्यानंतर देखील आरोप प्रत्यारोप सुरूच आहेत. सत्ता आपल्या ताब्यात राहावी यासाठी सर्वजण झटत आहे.